walmik karad भाजपचे दिवंगत नेते गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा एक सर्वसाधारण पोरगा मुंडेंचं बोट धरून बीडमधल्या परळीत नावारूपाला आला आणि आज राज्यभरात चर्चेचा विषय झाला. अवादा कंपनीकडून मागितलेली खंडणी आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून त्याच्यावर होणारे आरोप यांमुळे walmik karad हे नाव महाराष्ट्रात गाजतंय. पण परळीत सुरुवातीपासूनच हे नाव कायम चर्चेत असायचं, मग त्याच्या दहशतीमुळे असो किंवा त्यानं कमावलेल्या संपत्तीमुळे. गेल्या काही दिवसांपासून अनेक ठिकाणी वाल्मिक कराडच्या जमिनी असल्याचे आरोप होत होते. एवढंच नाही तर गेल्या पाच वर्षात तर कराडची संपत्ती मोठ्या प्रमाणात वाढल्याचं बोललं जातंय. कराडला दोन महिन्यांपूर्वीच ईडीची नोटीस पाठवली आहे. कराड हा दीड हजार कोटींच्या प्रॉपर्टीचा मालक असल्याचा आरोप भाजप आमदार सुरेश धस यांनी केलाय. त्यामुळे कधी काळी गोपीनाथ मुंडेंच्या घरी काम करणाऱ्या वाल्मिक कराडचं प्रस्थ एवढं कसं काय वाढलंय असाच प्रश्न सर्वांच्या मनात घर करून होता. याबद्दल कोर्टात देखील याचिका दाखल करण्यात आली होती. पण आता मात्र अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराडला मोठा दिलासा मिळालाय. गेल्या अनेक दिवसांपासून कायद्याच्या कचाट्यात अडकलेल्या वाल्मिक कराडची आता ईडी चौकशी होणार नाही. वाल्मिक कराडची ईडी चौकशी व्हावी अशी मागणी कोर्टाकडे केली होती, पण हायकोर्टानं ही मागणी फेटाळून लावली. विशेष म्हणजे कोर्टाने याचिकाकर्त्यालाही वीस हजारांचा दंड ठोठावलाय. ही बाब वाल्मिक कराडसाठी मोठा दिलासा मानली जाते. पण नेमकी ही याचिका कोणी दाखल केली होती आणि न्यायालयात नेमकं काय घडलं आणि आता कराडची संपत्ती वाचली म्हणजे वाल्मिक कराडची सुटकेच्या दिशेने वाटचाल चालू आहे का, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात सध्या एक चर्चेत असलेलं नाव म्हणजे walmik karad. त्याच्या इर्दगिर्द असलेल्या काही जबरदस्त वादग्रस्त घटना, खंडणीचे प्रकरण, हत्येच्या साजिशी आणि एक मोठा मास्टरमाइंड म्हणून उभारलेला walmik karad. Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. एस I T पथकाने मकोका कोर्टात कराडची संपत्ती गोठवण्यासाठी अर्ज दाखल केला. या आणि अशा अनेक घटना गेल्या काही दिवसात वाल्मिक कराडबाबत घडल्यात. बरं, प्रकरण फक्त वाल्मिक कराडवर थांबलं नाहीये, तर walmik karad आणि धनंजय मुंडे दोघंही निकटवर्ती असल्याने मंत्री धनंजय मुंडे यांच्या भोवतीचाही फास दिवसेंदिवस वाढत चाललाय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर खरा मास्टरमाइंड असल्याचे आरोप झाले. देशमुख यांच्या हत्येनंतर राजकारण चांगलंच तापलं. त्यांच्या हत्येच्या तपासात अनेक ट्विस्ट आणि या प्रकरणांनी नवनवीन वळणं घेतली. वाल्मिक कराडची चौकशी झाल्यावर त्याची गडगंज संपत्ती समोर आली. त्यानंतर walmik karad याच्याकडे असलेल्या संपत्तीनं अनेकांना धक्का दिला. त्यानुसार अंदाज लावला जातो की त्याची संपत्ती केवळ हजारो कोटींमध्ये नाही, तर त्या संपत्तीच्या उपयोगातून एक लांबलेल्या साजिशीला अंमलबजावणी करण्यात येत होती. त्या संपत्तीचे स्रोत, त्याची व्यवहारिक सट्टा आणि अन्य गुंतवणूक यावरून अनेक गोष्टींचा अंदाज लावला जाऊ शकतो. संदीप क्षीरसागर यांच्या ट्विटप्रमाणे वाल्मिक कराडला दोन बायका, तीनशे हायवा गाडी, चारशे एकर जमीन, चार कला केंद्रे, बारा वाईन शॉप, एक फ्लोर, शंभर कोटी रुपयांच्या आलिशान गाड्या, क्रशर, रेती माफिया, राख माफिया, पंधरा अपहरण, खंडणी, चोरी, हत्या, दंगलीचे गुन्हे, अवैध शस्त्र आणि दोन कोटींची रोख संपत्ती वाल्मिक कराडकडे असल्याचं समोर आलं. सुरेश धसांनी केलेल्या आरोपाप्रमाणे वाल्मिक कराडची पुण्यातील आलिशान अमॅनोरा पार्क, मगरपट्टा आणि एफ सी रोडवर कोट्यावधींची संपत्ती आहे. तसंच बीड परळीतही आपल्या ड्रायव्हर, वॉचमन आणि पत्नी आणि मुलांच्या नावावर वाल्मिक कराडने शेकडो एकर जमीन विकत घेतल्याचंही आरोप आहेत. याच आरोपांवर केतन तिरोडकर यांनी वाल्मिक कराडची ईडी चौकशी करण्याची मागणीची याचिका न्यायालयात दाखल केली होती. या याचिकेत नेमकं काय म्हटलं होतं तर परळी वैजनाथ येथील व्यंकटेश्वर इंडस्ट्रियल सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडमध्ये धनंजय मुंडे यांच्या पत्नी राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड व अन्य काही व्यक्ती संचालक आहेत. एस I T Valmik कराडने केलेल्या गुन्ह्यांचा तपास करत आहे. मात्र हा तपास जेव्हा कॅबिनेट मंत्र्यांच्या दारापर्यंत येतो तेव्हा तपास थांबवला जातो असा आरोप तिरोडकर यांनी याचिकेद्वारे केला होता. बीडच्या पोलीस अधीक्षकांना तपास अहवाल सादर करण्याचे निर्देश द्यावेत, तसेच निवडणूक आयोगाला ही याचिका आणि मुंडे यांनी आयोगाकडे दाखल केलेले प्रतिज्ञापत्र पडताळून कारवाई करण्याचे निर्देश द्यावेत अशी मागणी तिरोडकर यांनी केली होती. पण हायकोर्टानं ती फेटाळून लावली आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त याचिकाच फेटाळली नाही तर त्याचबरोबर केतन तिरोडकर यांना स्वैर याचिका दाखल केल्यामुळे वीस हजारांचा दंड देखील ठोठावलाय. याचिकाकर्त्याचा हेतू या याचिकेतून स्पष्ट नाहीये असं कारण देत न्यायमूर्तींनी ही याचिका नाकारली आहे. हीच बाब वाल्मिक कराडसाठी मोठा दिलासा मानली जाते. यावरूनच आता ईडीच्या कचाट्यातून वाल्मिकची संपत्ती तर आता वाचली, पण आता स्वतः वाल्मिकची सुटका कधी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हायकोर्टाच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.